नमस्कार मंडळी, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी सर्वांचं स्वागत करते. मी सौ विजया भांगे, अमरावती, माझ्या स्वलिखित कथेचे अभिवाचन करीत आहे. कथेचं नाव आहे आणि ती जिंकली. चला तर आपण कथा ऐकूया. आणि ती जिंकली. आज घरात आनंदाचे वातावरण होते. सुशीलाबाई यांच्या घरात आज नवा जीव जन्माला येणार होता. अखेर ट्याव ट्याव अशी बालकिलकारी ऐकू आली. नर्स लगबगीने बाहेर आली आणि मुलगी झाली पण म्हणून ती थांबली. तिच्या पण या शब्दाने सर्वांच्या काळजाचा ठोका चुकला. बेबीमध्ये थोडा डिफेक्ट होता. वरच्या ओठाचा भाग नॉर्मल नव्हता आणि वरच्या तोंडातल्या टाळूची वाढ पण पूर्ण झाली नव्हती. एवढे सोडले तर बाकी सर्व ठीक होते. मुलीचे बाबा हे ऐकून नाराज झाले, पण त्यांनी एकदम स्वतःला सावरले आणि आईला म्हणाले, अगं आई, आज विज्ञानाच्या शोधाने खूप प्रगती केली. आपण बेबीला चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरांना दाखवून एकदम ठीक करू. त्यांनी आईचे सांत्वन केले आणि हातातील बर्फी घेऊन बेबीला बघायला आत गेले. रमा आपल्या पतीला बघून धाय मोकलून रडायला लागली. बेबीमध्ये डिफेक्ट आहे हे याचा तिला चांगलाच धक्का बसला होता. तिने रवीला घट्ट पकडून रडत होती. रवीने तिला मनसोक्त रडू दिले आणि मग रमाला समजावले, अगं डॉक्टर म्हणतात छोट्याशा ऑपरेशननी हा डिफेक्ट निघून जाईल, पण बघ आपली बेबी किती गोड आहे, ते रंग बघ किती गोरा आहे आणि डोळे तर एकदम टपोरे. दोघांनीही आपली बेबी आहे तशी हिमतीने स्वीकारली आणि मनात निर्धार केला की हिला आपण दुरुस्त करूच. बेबीच्या बाळालीला पाहून सगळे सुखावत होते. बारसे झाले आणि बेबीचे सुंदर नाव ठेवले रुचा. आता डॉक्टरांचे सल्ले घेणे हे काम काळजीपूर्वक सुरू होते. रमा आणि रवी दोघेही आता रुचाला दुरुस्त करण्याच्या ध्येयाने झपाटले होते. हे काम पाहिजे तितके सोपे नव्हते, पण डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे उपचार मात्र सुरू होते. 3-4 ऑपरेशन झाल्यानंतरही रुचा जेव्हा स्पष्ट बोलत नव्हती तेव्हा तिच्या आईबाबांच्या लक्षात आले की ही आता कधीच स्पष्ट बोलू शकणार नाही. पण रुचा शाळेत जायला लागली. अभ्यासात ती एकदम हुशार होती. स्पष्ट बोलू शकत नव्हती, पण ती जे बोलते ते मात्र सर्वांना समजत होते. त्यामुळे शिक्षण, शाळा, मित्रमंडळी यामध्ये तिचं सगळं नीट सुरू होतं. रुचाच्या बाबांनी तिला योगासनांचे आणि रोप मलखांबचे धडे दिले. टांगलेल्या दोरीला लटकून ती आपले योगासनं अत्यंत कौशल्यानं सादर करू शकत होती. ती त्यात निष्णात झाली. अनेक ठिकाणी नॅशनल लेव्हलला ती मलखांबच्या स्पर्धांमध्ये सहभागी झाली आणि पदके, स्मृतिचिन्हे प्राप्त करून नंबर मिळवले. शाळेत असतानाच तिने ठरवले होते की माझ्यासारख्या सदोष मुलांना दुरुस्त करण्यासाठी मला डॉक्टर व्हायचे आहे. ती 10वी 12वी परीक्षेच्या बाजी मारून गेली आणि मुंबईच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये तिने ॲडमिशन मिळवली. तिथेही तिने गुणवत्ता कमावून MS plastic सर्जरीमध्ये पूर्ण केलं. तिचं स्वप्न पूर्ण झालं. आता तिला जॉब मिळणे कठीण नव्हतेच. वयाच्या 25व्या वर्षी एका लहान मुलाच्या देहातील सदोष असलेल्या त्या मुलाची शस्त्रक्रिया करून त्या मुलाला तिने दुरुस्त केले होते. सर्व डॉक्टरांनी तिचे खूप कौतुक केले आणि तिचे शस्त्रक्रियेचे काम झपाट्याने चालू होते आणि सोबत अभ्याससुद्धा सुरू होता. म्हणतात ना, मनापासून काम केले की यश नक्की मिळतेच. सर्जरीसाठी रुचा मॅडम आता प्रसिद्ध झाली होती. सर्व रुग्णांना आता रुचा मॅडमच्या हातून शस्त्रक्रिया करून हवी असायची. एका ध्येयवेड्या डॉक्टर तरुणाने रुचाची प्रसिद्धी ऐकली. त्याने तिची भेट घेतली. त्यालासुद्धा रुग्णसेवेचा वसा चालवायचा होता. त्याने रुचाला मागणी घातली. रमाबाई आणि रवी साहेब आनंदाने हुरळून गेले. पोरीनी नशीब काढलं म्हणून देवाचे आभार मानायला लागले. रमाबाई आणि रवी साहेबांनी धूमधडाक्यात रुचाचे लग्न लावून दिले आणि रुचा आपल्या मनपसंत जोडीदारासोबत आपल्या संसारात रमली आणि दोघंही मनापासून रुग्णसेवा करायला लागले. आज पुन्हा ऑपरेशन थिएटर बाहेर परिवाराची गर्दी जमली होती. आज रुचा तिच्या नव्या बाळाला जन्म देणार होती. थोड्याच वेळात एक बालकिलकारी ऐकायला आली. सगळे सावध झाले. सगळ्यांना बाळ बघायची घाई झाली होती. बाळाचे बाबा हसत हसत ऑपरेशन थिएटर बाहेर आले. मुलगी झाल्याची गोड बातमी सर्वांना दिली. बेबी एकदम मस्त आहे आणि रुचा देखील सुखरूप आहे म्हणून सांगून ते हसत हसत निघून गेले. बेबीला पाहून सर्वच एकदम आनंदी झाले. बेबी रुचासारखी सुंदर आणि गोरीपान आणि टपोऱ्या डोळ्यांची होती. आता कुठलाही दोष निसर्गाने तिच्या वाट्याला दिलेला नव्हता. बेबीला पाहून रुचाला आपल्या जीवनाचे सार्थक झाल्यासारखे वाटत होते. पण आता रुचाने ठरवले होते की आपल्या बेबीला पण शिकून डॉक्टर करायचे आणि या समाजामध्ये जे सदोष मुलं जन्माला येतात, व्यंगात्मक मुलं जन्माला येतात, त्यांचं व्यंग कायमचं नष्ट करण्याचं काम आपल्या बेबीकडून करून घ्यायचं. यात तिची बेबीही तिचे स्वप्न पूर्ण करणार होती. आज रुचेची बेबी डॉक्टर झाली. रुचाचे स्वप्न पूर्ण झाले होते. रुचाला आत्मिक समाधान प्राप्त झाले होते आणि स्वतः असमाधानी जगत असताना आज मात्र रुचा आपल्या जीवनामध्ये यशस्वी झाली होती, जिंकली होती. मी लेखिका विजया भांगे. माझी कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट दिल्याशिवाय मात्र राहू नका.